नमस्कार मंडळी, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळातील एक खास आणि पारंपरिक रेसिपी, रवा आणि मैद्याची खुसखुशीत शंकरपाळी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची आवडती ही शंकरपाळी. त्यासाठी येथे मी दोन कप मैदा, एक कप रवा आणि एक कप पिठी साखर घेतलेला आहे. मी येथे एकाच कपाने माप घेतलेलं आहे. दोन कप म्हणजे वजनीप्रमाणे दोनशे पन्नास ग्राम आणि एक कप म्हणजे एकशे पंचवीस ग्राम. आता येथे एका पॅनमध्ये मी रवा हलक्या हाताने भाजून घेते. रवा वापरल्याने शंकरपाळी कुरकुरीत आणि चवदार होते. रवा भाजून झाल्यावर तो आपल्याला प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपल्याला दोन कप मैदा घालून रवा आणि मैदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. त्या मिश्रणात एक कप पिठी साखर घालून आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे पिठी साखर कमी जास्त करू शकता. आता इथे मिश्रणामध्ये मी सहा चमचे गरम तूप घातलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तूप पिठात घातल्याने शंकरपाळ्या तळल्यावर त्या खुसखुशीत होतात आणि शंकरपाळ्यांना अधिक सुगंधी आणि स्वादिष्ट चव येते. आता मिश्रणात चिमूटभर मीठ घालून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रणात पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ येथे आपल्याला मध्यम मळलेलं हवं आहे. पीठ मळून झाल्यावर ते आपल्याला वीस ते तीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता येथे आपण एक पिठाचा गोळा घेऊन तो लाटून घेऊया. गोळा लाटून झाल्यावर तो सुरीने किंवा शंकरपाळीच्या कटरने चौरस आकारात आपल्याला त्या कापून घ्यायच्या आहेत.
आता येथे आपण शंकरपाळ्या तळून घेऊया. शंकरपाळ्या आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या महिनाभर साठवून ठेवू शकता, पण खाताना मात्र एवढ्या चविष्ट असतात की ते दोन दिवसात संपतात. येथे आपल्या तयार आहेत रवा आणि मैद्याच्या गरमागरम आणि खुसखुशीत शंकरपाळ्या तयार. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच साध्या, सोप्या आणि घरगुती रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.